गणरायाचे आगमन दोनच दिवसावर असल्याने लोणंदची बाजारपेठ सजली. लोणंदमधील जुनी पेठ, तानाजी चौक, कुंभारवाडा परिसरात गणरायाच्या आगमनानिमित्त आकर्षक सुंदर गणेश मूर्ती तसेच गौरीचे मुखवट्यांनी बाजारपेठ सजली आहे. या ठिकाणी विविध स्वरूपातील गणेश मूर्ती व गौरीचे मुखवटे पाहावयास मिळत आहेत. शहरातील प्रत्येक चौकात सजावटीच्या साहित्याने बाजारपेठ बहरली आहे. बाजारपेठेत गणेशाच्या विविध स्वरूपातील आकर्षक मूर्तींची दुकाने सजली असून बाप्पांना घरी घेऊन जाण्यासाठी सारेजण उत्सुक असल्याचे पाहावयास मिळत आहे. सजावटीसाठी बाजारपेठेत फुलांच्या कागदी माळा, विद्युत दिव्यांच्या माळा, मकर, कापडी छत व सजावटीचे साहित्य, पूजेचे साहित्य विक्रीसाठी उपलब्ध झाले. बाप्पांचे आगमन दोनच दिवसावर येऊन ठेपल्याने घरगुती तसेच सार्वजनिक मंडळांची तयारी ही अंतिम टप्प्यात सुरू आहे. उद्या व परवा गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी या भागात गर्दी पाहावयास मिळणार आहे.